सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
अगं ए, इथं भांडी घासत बसल्यास मग त्यांना रडायला लागले, तुला ऐकाय नवी काना काय फुटल्यात वय?
अहो पण मी आत्ताच झोपून आलती त्याला.
झोपून आलती. एक तर या घरात राहायचा वैताग आलाय, त्या आधीची किरकिर, डोकं नुसतं फिरून गेलंय माझं.
अहो पण ती मला झोपलेली दिसली म्हणून म्हणलं भांडी पडल्यात तेवढी धुवून घ्यावं. मी काय केलंय आता?
होय होय होय, ही सगळी तुझी नाटकं चालली ती, आणि ही नाटकं बाहेर काढायला मला वेळ नाही लागणार.
अहो पण आता मी काय केलंय? का चिडताय माझ्यावर तुम्ही सारखं सारखं? ती झोपलेली दिसली म्हणून म्हटलं तेवढी भांडी धुवून घ्यावं, यात माझी काही चुकी आहे का? उठलं सुटलं नुसतं मला बोलत असताय तुम्ही.
अगं बोलणारच, एक तर मला पोरग पाहिजे होतं, नशिबात पोरगी आणून टाकलीस.
अहो तुम्ही असं कसं बोलताय साहो? पोरगी काय आणि पोरगा काय, दोन्ही सारखीच आहे ती की हो. आणि तुम्ही काय त्या पोरग्याची आणि पोरगीची तुलना करत बसतायसा? स्वामींच्या कृपेनं जे पदरात दिले ते मी घेतलंय, यात काय माझी चुकी आहे का?
अगं त्या दवाखान्यात मी जीव तोडून सांगत होतो, ही असल्या अवदसा नको आपल्याला, खाली करायला सांगत होतो, तर मामाचा ऐकून जन्माला घातल्या हिला. त्यावेळेस माझं कोणी ऐकलं नाही, तुम्हाला त्या मामाचाच पुळका नुसता डोक्याला ताप करून ठेवलाय. आता हिला सांभाळायची, लहानाची मोठी करायची, शाळा शिकवायची, लग्न लावायची, हे काय सगळं सोपं वाटतंय वय?
अहो पण पोरगी काय आणि पोरगा काय, एवढं काय टोचतंय तुम्हाला पोरगी झाली म्हणून? जेवढा खर्च पोरगीला करणार आहे तेवढंच पुढे होऊन पोरग्याला पण करणार आहे. एवढं काय तुलना करताय तुम्ही पोरगीच्यात आणि पोरग्याच्यात?
काय काय म्हणलीस? हे सगळं सोपं वाटतंय तुला? मला उलट बोलतेस हा, मला उलट बोलतेस? ही तोंड आहे ना तोंड, चिचुंद्रे घेतलंय बोलायला लागले, माझ्यापाशी अजिबात चालणार नाही, तिकडे जाऊन झक मारायची. ही तोंड आहे ना तोंड, माझ्यापाशी चालवायचं ना अजिबात.
अहो काय असं करताय हो? कधीतरी मला समजून घेत जावा. सकाळी उठलं तसं भांडणं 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 नुसती. ती शेजार पाजार ती काय म्हणत असतील? अहो उलट पोरगी झाल्या म्हणून तुम्ही तर किती आनंदात राहायला पाहिजे, आणि काय ते पोरग्याच्या डोक्यात खूळ घेऊन बसलायसा तुम्ही?
अगं ही अवदसा मला नको होती, तुला हजार वेळा सांगितलं होतं, तरी हिला जन्माला घातलीस.
नाही म्हणजे मी हिला जन्माला घालून काय वाईट केलंय का? सांगा की, सांगा.
नाही नाही नाही, तू काय वाईट केलं नाहीस, मीच वाईट केलं तुझ्यावर लगीन करून. वैताग आलाय नुसता. एकतर ह्या घरात मी बाहेर जातो, नाही तर हिलाच कुठेतरी सोडून येतो.
अहो अहो असं काय करतायसा तुम्ही? ऐकतच नाही.
काय वैताग वैताग आलाय नुसतं. काय माझ्या नानाला बुद्धी सुटली नाही, घरात लग्न लावून दिले माझं कुणास ठाऊक.
रुपे, ए रुपे, अगे एक पट दिशी येताना चष्मा घेऊन ये तेवढा. काय नुसता डोक्याला ताप, एक ना धडन बाराबर चिंध्या. गावातली म्हणते ती बायको चांगली आहे तुझी.
हे घ्या तुमचा चष्मा. बरं मी काय म्हणते, अं, बाहेर चाललंय तर त्या बापूच्या दुकानात तेवढी एक दुधाची पिशवी आणा की, बाळाला दूध नाही आहो प्यायला.
नव, काल रातच्याला दूध आणलं होतं की, आणि आता कशाला पाहिजे? संपलं ती.
अव ते बाळाच्या नादात रात्री दूध तापवायचं पण राहून गेलं आणि त्यातल्या त्यात मी फ्रीजमध्ये पण ठेवलं नाही, त्यामुळे दूध पाक नासून गेलं अहो. मग आता बाळाला पाजाय काहीच दूध नाही.
काय घालाय मला कळ ना, एवढं दूध लागतंय कशाला? आठवड्याला दहा वेळा दूध आणायला लागतंय, त्याला काय हिसाब किताब आहे का नाही? हा, बाळाला बाळाला तर बाळाला काय पैलवान करायचं आहे आतापासूनच?
अहो काय तुम्ही एवढं एवढं लेकराचा हिशोब काढत बसताय हो? हा एवढं किती लागतंय सांगा बरं? ते लहान आहे म्हणून त्याला दूध लागतंय ना हो, तर एवढं किती पैसा जातोय तुमचा? कसलं बाप म्हणायचं तुम्ही? त्या बाळावर प्रत्येक गोष्टीला माझ्यावर किरकिर किर करत असताय सा, घरात जरा सुद्धा शांतता नाही.
मी असंच वागणार. त्यावेळेस माझ्या मनाजोगं तुम्ही केलं का? नको म्हणत असताना या उदासा जन्माला घातली. आता मी म्हणल तसंच चालणार आहे घरात. जा कर जा काम तुझ तुला, जा काम बघ जा. आणि तो टीव्ही तेवढा पेटव, रात्रंदिवस चालू असतोय, त्याला काय मापच नाही.
ती माझ्या माग किरकिर किरकिर आहे त्या पुरगी पायी, घरात जरा सुद्धा शांतता काय नाही. नुसता वैताग आणला या. एवढं जाऊन डबा ठेवून येते, आल्यानंतर आणि जेवा वाढायचं आहे ना, ते तमाशा माग माझ्या मग.
होयला आता इथं होती, कुठे गेले? ए रुपे, म्हातारे, अग रुपये आहे का नाही? वे जायला जेव्हा याच वेळेस डोक्याला तापच आहे. झालं, सकाळी उठले की जी किरकिर चालू, दुपारी जेवाय यायचं आणि किरकिर ऐकायची. बोंबलाय नुसता वैताग आलाय. फोन लावून बघतो जरा. झक मारायला फोन बी उचलाय जाऊन पेटवाय निघालाय फोन. हिला आल्या मस्ती, हिला आल्यावर दाखवतो. काय घालायला हिचं एक लयच झाले.
म्हातारी बी तिकडं बसल्या, हे बी गेल्या बाहेर, घरात कोणच नाही. मी पण गेलो तू कामाव. मग बाळ गेलं कुठं? दार घर सगळे उघडीच. सुधे बोंबलत आता कोणाला कळायच्या आधी या बाळाला इथं सोडून आणि आल्यावर मग तमाशा करतो. बाळ गेलं कुठं कुणालाच काय कळणार नाही.
बाई, मला तर उशीरच झाला. या तर जेवलंच का नाही काय, तसंच गेलं काय माहिती. बघते आता. घरात पोरगी बी नाही, आई बी नाही, ही कुठे गेली ती? आहो आहो आहो,
हा आलो आलो.
अहो कुठे गेलता तुम्ही?
अगं ते वाईस दोस्ताचा फोन आलता, मग बोलत बोलत थांबलेलो गोट्यात.
आणि पोरगी कुठे आहे?
पोरगी कुठं आहे म्हणजे? पोरगी आज झोपली होती की, मला फोन आलता म्हणताना गेलतो तिकडं.
म्हणजे आई पण घरात नाही, पोरगी नाही, तुम्ही पण घरात नव्हता म्हणताय, मग पोरगी कुठे गेली?
नव ही सगळं मी तुला विचारायला पाहिजे, तुम्हाला उलटी विचारतेस. घरात मी असतोय का तू असतेस?
अहो मला काय माहिती, मी दळण ठेवायचं होतं म्हणून गेली होती, मला काय माहिती तुम्ही असं काय विचारताय मला?
अगं तुला जायला कोणी सांगितलं होतं? घर उघडं ठेवलंयस, पोरगी एकटी आहे, तुला कळ नाही हा? परवा मला बाच लय कौतुक सांगत होती, बा असा असतो का तसा असतो का, आणि तू कशी आहेस? हा
अहो मला खरंच माहित नाही, मी तर दळण ठेवायला गेलती.
हा मला शंभर टक्के माहित आहे सगळी तुझीच खेळ आहे ती. पोरगी मला नको नको होती म्हणून तिला दडवून ठेवलीस व्हय? हा हा सांग की तू दडवून ठेवलीस का नाही पोरगीला? बरं झालं, अशी बी ती मला नकोच होती. जिथं दडवून ठेवल्यास ना तिथं तुला इथनं पुढं तिला सांभाळ, मोठी कर, शिकव, काय करायचंय ते कर. बरं झालं माझ्या मागची अवदासा गेली.
अहो अहो मी खरंच शपथ मी काय नाही केलेलं. माझी पोरगी कुठे आहे सांगा ना, माझी पोरगी कुठे आहे? माझी पोरगी मला हुडकून द्या. आजीला तरी फोन लावा, आजीकडे तरी ऐका बघा.
बर, तुझ्या खात्रीसाठी मी लावतो. रामभाऊच्या घरात जाऊन बसते ना म्हातारी. हॅलो रामभाऊ, म्हातारी आहे का हो आमची? हाय. तिच्या वाट्यात बारकी पोरगी आहे का?
नाही बघ, ऐकलंस का नाही? तुम्ही हिंडा की बाहेर घरदार मोकळं सोडून. तू नेलं नाहीस म्हणते पोरगी. मला तर असं वाटतंय गावात चोरांची टोळी आल्या आणि त्यानेच नेली असणार आहे पोरगीला. हिंडा बोंबलत गा घर सोडून. पोरगीची लय माया आल्या का तर आणत्या.
अहो वाटलं मी तुमच्या पाया पडते वगैरे, मला माझी पोरगी हुडकून द्या. तुमच्या हातात पाया पडते, वाटलं माझी पोरगी हुडकून द्या.
नाटकी ही सगळी नाटकी तुझी कळणार ती मला. हा? अगं गावातल्या चार बायका गोळा कर आणि बस रडत लाव त्या पोरगीचा तपास. जेवतो जातो.
अहो माझी पोरगी काय हुडकून द्या. अहो कुठं हुडकून मी तिला? कुठे गेली माझी पोरगी? कुणी नेलं? मी कुठे हुडकू तिला? आता मी काय करू, कसं जगू मी?
चला आज देवळात जायला झालाय उशीर, जाऊन पटकन स्वामींची पूजा वरून घेतो. अरे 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 देवा, अरे हे काय? अरे एवढ्या लहान लेकराला देवाच्या दारात आणून सोडलं या. अरे देवा, अरे कुणाला जड झालतं म्हणून ह्या लेकराला आणून इथं सोड. माणुसकी राहिली नाही रे, माणुसकी राहिली नाही. अरे कुणाला हे लेकरू जड झालतं म्हणून स्वामींच्या दारात आणून सोडलं. अरे माणसात माणुसकी राहिली नाही आता. मुलगी झाली म्हणून त्या माणसाने तुला स्वामींच्या पायरीवर आणून ठेवलं, पण असू दे, मला सुद्धा मुलगी नाही. ज्या लेकरांना कोण नसतं ना त्याचा आईबाप स्वामी असतात, आणि स्वामींचीच कृपा की तुझ्यासारखी गोड लेक आज मला मिळाली. तुझा सांभाळ मीच करणार. असू दे, जी होईल ती स्वामी बघून घेतील. चल बाळा, मी तुला आज घरीच घेऊन जाणार, तुला मोठी करतो आणि शिक्षण देतो.
आजी, आजी माझ्या पोरगीला बघितलं काय हो कोण घेऊन जाताना?
नाही ग, नाही, आम्ही कधी नाही बघितली ग.
अहो माझी पोरगी घरात नाही आजी, मी दळण ठेवाय गेलती.
अगं अगं असं कसं झालं ग? अगं येड्यावानी तू कुठे गेली होती? अगं रुपये मगाशी तर पोरगी बघितली होती ना?
अहो आजी मला पण माहित नाही, मी गिरणी डबा ठेवाय गेलती. आजी पण कुठे जाऊन बसले, हे घरात होतं, मला सुद्धा काय माहित नाही आजी.
त्या नवऱ्याला विचार की फोन करून.
विचारलं ते नव्हतं घरात.
अगं मग सासऱ्याला विचार. अगं सोन्यासारखी पोरगी होती ना, असं कसं काय झालं ग?
ते माझी पोरगी कुठे गेली हो?
अगं रड ना, गप गप, गावल गावल गावल, आ गावल आ गावल नग, लय काळजी करू.
पोरगी.
जाऊ दे जाऊ दे, आ गप गप गप, रड नको, गावल आता येईल तुझा नवरा घेऊन शरण.
माझी पोरगी. मी एक काम करते थांबा, ते ही राजीच्यात आहे का बघते माझी पोरगी.
आ गावल गावल या हिरायच्यात गावल बघून ये ये.
ए निष्ठे, अगं बघल तेव्हा त्या मोबाईल मध्ये तोंड घातलेलं असतंय ना, बाकीचं तुला काही सुचत नाही ना. शाळा शिकावी, अभ्यास करावा, असलं काही डोक्यात येत नाही ना. दार लावून खुशाल बसली तिथं मोबाईल मध्ये बघत. हा अगं तुला अक्कल कधी आहे सांग बर. तू शाळेत का गेली नाही ग?
ना ना शाळेत गॅदरिंग आहे, सगळी प्रॅक्टिस घ्यायला लागले ती, माझं काय काम नाही म्हणून मी गेली नाही.
ही काम आहे का तुझं मोबाईल मध्ये बसायचं बघत? हा, अगं मोबाईल मध्ये बघण्यापेक्षा ती शाळेत जाऊन ती डान्स बिन्स शिकली तर ती एक महत्वाच तरी राहील ना. हा, त्या अंगवळणी पडेल, काहीतरी कला येईल. त्या मोबाईल मध्ये बघून काय इथे येते का? हा, का डोक्यात काय शिरतं या? शाळेत गेली असती तर ते डान्स काय म्हणते ती तर शिकली असते का नाही? तसलं डोक्यात आलं पाहिजे ना तुझ्या. हा बघ पोरे, मी सांगून सांगून तुला खरोखर कटाळूया. माझं जरा ऐक. अगं या बापान तुझ्यासाठी लय कष्ट केलं या, लक्षात ठेव जरा, डोक्यात घे. माझ्या नशिबात जे आलंय ती तुझ्या नको, ही विचार करतोय का मी? तू शिकावी, मोठी व्हावी, ही ज्या बापाची इच्छा आहे. अगं ही जर बापाची इच्छा तू जर अशी करत असली काय त्याला अर्थ आहे सांग बरं. अगं बाळा, अगं बापाची इच्छा एवढीच आहे की तू शिकून सवरून मोठी व्हावी, तुझं चांगलं व्हावं ग, हीच बाप माझी इच्छा. सांग बरं. अगं प्रत्येक बापाला असंच वाटतं आपल्या पोरीने शिकावं, चांगलं व्हावं, कुठंतरी नोकरीला लागावं. आम्ही जर तुला बोलत असलो नाही, मी तुझ्या चांगल्यासाठी बोलतोय ग. तू मनाला वाईट वाटून घेऊ नको की बाप मला सारखा बोलतोय. बाप कुठल्या पोरीला कधी वाईट बोलत नाही. अगं तिच्या भल्यासाठीच बाप बोलतो, तुला टेन्शन घेऊ नको. आलं का लक्षात? आणि मी सांगतो ते राग पण घेऊ नको, मी तुझ्या भल्यासाठी सांगतो या. काय जरा ऐकत जा. आणि ती काकू बोलली होती मागं, काय काम आहे बघून या जा, आणि लगेच ये माघारी.
बरोबर.
हा, आणि ते मोबाईल घेऊन जा, कशाला ठेवते इथं? मी निघालोय आता बाहेर, लवकर ये.
अरे विक्या,
काय रे?
जॉबला गेला नाही तू?
काय नाही अरे, टाकल्या सुट्टी चार पाच दिवसाची. जरा चार पाच दिवसाचा रिझाईन दिलाय, जरा अक्कलकोटला जाऊन येतो म्हणते.
कुठं? स्वामी समर्थ दर्शनसाठी?
चालू आहे जरा तिकडंच, जरा फॅमिलीसोबत जाऊन यावं म्हणलं. लय दिवस झालं गेलो नाही ना तिकडं.
बर बर, या जाऊन. ते ना विक्या, तुला माहित आहे मॅडम तुला का सुट्टी दिली?
का रे?
अरे कारण ते आपण लय मोठ्या स्वामी समर्थ महाराजांच्या भक्त आहे, त्यामुळे मॅडम तुला एवढे दिवस सुट्टी दिली.
आता कुठं चाललंय?
अरे मॅडमचा फोन आलता, त्यांची गाडी आहे गॅरेजला, मग आता फोन केला मला, आणा जायला लागणार मॅडमला.
हां, बरं बरं, जाऊन ये.
बरं बरं, तुला फोन करतो मी.
हा.
ऐक ना बाळा, आज स्वामींच्या कृपेने तू फार मोठी झालीस. अगं तू एका आज कंपनीची मोठी मालकीण झालीस. स्वामींच्या कृपेने सर्व काही ठीक झालं. अगं बाळा, एक वेळ तुझी अवस्था काय होती, कधी कधी वाटत होतं खरी परिस्थिती तुला सांगावी. स्वामींच्या कृपेने आज एवढ्या मोठ्या कंपनीत तू मालकीण झाली. आज मला लय बरं वाटतंय बघ. खरं सांगू का पोरे? हा, अगं स्वामींची कृपा आणि तू केलेली स्वामींची भक्ती आणि स्वामींच्यावर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही, हे आपल्याला आज कळलं या.
हा आणि हो ऐक की, अगं ते रामभाऊ नाही ती का, त्यांनी मला स्वामींची गाणी ह्या दोन तीन दिली ती, पण ती गाणीच मला लावा येईना ती.
हा.
अगं देवळात गेलो आपलं तेवढीच गाणी लावली की ऐकाय बरं वाटतं. हा लावून दे तेवढी मला,
बघते बाबा, दोन मिनिट. हे घ्या, आता लागल.
लागेल ना?
हो मॅडम, झालं का नाही?
हो झालं.
चला
नाना येते चला.
ना ना येऊ का?
हा, बरं बरं चाल. हो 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 दमानचा बाळा.
होय होय.
हा हा चालतंय. अगं निष्ठा, आज तू लवकर आली स्वामींच्या दर्शनाला.
अहो नाना, त्याचं काय झालंय माहितीये का, कंपनीमध्ये कामाचा लय लोड पडलाय, त्यामुळे मी आज असं ठरवलंय की एम्प्लॉय बोलवायचं आणि मीटिंग करून टाकायची. अक्षयला म्हटलं येता येता चल स्वामींचं दर्शन घेऊन जावं.
होय ना ना,
होय का?
हा.
हो ना ना. बाकी तुमची तब्येत कशी आहे नाना?
माझ्या तब्येतीला काय धाड पडते, माझी तब्येत स्वामींच्या कृपेने चांगली आहे. आणि निष्ठे, मी घरात तिथं हाळ्या मारायला लागलोय तुला निष्ठे निष्ठे करत, आणि तू इथं देवळात होय, सांगून तरी यायचं ग.
अहो नाना, ते कंपनीतलं सगळं टेन्शन डोक्यात आहे ना, त्यामुळे तुम्हाला विसरले सांगायचं बघा.
अगं मी तिथं येड्यागत हाळ्या मारायला लागलो या. हा बरं ते जाऊ दे सगळं. एक काम कर, आज स्वामींच्या मंदिरात महाप्रसादचा कार्यक्रम आहे आणि कंपनीतले सगळे कामगार आज महाप्रसादला बोलवायचे. काय अक्षय, आणि तू पण यायचं बरं का.
अहो येणार की.
हा प्रसाद घ्यायला यायचं.
हो हो.
काय निष्ठे, सगळे कामगार, तुझा ऑफिसमधला स्टाफ सगळ्यांना घेऊन यायचं.
होय होय
आज मंदिरात महाप्रसाद आहे एवढं डोक्यात ठेव.
होय अण्णा.
ते नाव नाना, तुम्ही दिसला म्हणून मॅडम मला आठवलं की आपल्या ऑफिसमध्ये मॅडम एक लेटर येऊन पडले.
हा
आता तुम्ही बघताय आपली टी डी एस कंपनी एवढ्या मोठ्या स्तरावर जाऊन पोचल्या, त्यामुळं मला असं वाटतं की आपली एवढी मोठी कंपनी काय आपण वाऱ्यावर सोडून चालणार नाही. एवढ्या मोठ्या कंपनीच्या एवढ्या लहान वयात आपल्या मॅडम मालकी नाहीत. आता तुम्ही तर बघताय आपल्या मॅडमचं काय एवढं वय नाही. मग माझं तर असं मत आहे नाना की आपल्या कंपनीला तुम्हीच वारसदार लागलं पाहिजे, हो का नाही मॅडम?
होय.
काय मी नाही नाही एवढ्या मोठ्या कंपनीला मी वारसदार नाही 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 मुळीच जमणार नाही. निष्ठे, अगं तुझ्या एवढ्या मोठ्या कंपनीचा वारसदार मी नाही, अगं तो माझा हक्कच नाही वारसदाराचा.
अहो नाना, असं काय बोलताय तुम्ही? तुम्हीच तर माझे वडील आहे, तुम्हीच माझे आई बापा आहे, म्हटलं तुम्हीच वारसदार लागणार ना.
नाही निष्ठे नाही, अगं जो अधिकार ज्याचा आहे ना त्यालाच मिळाला पाहिजे, माझा अधिकार नाही. मी नाही होऊ शकत वारसदार तुझ्या कंपनीचा.
अहो नाना, असं काय बोलताय तुम्ही? तुम्हीच तर माझे आई वडील आहेत ना, मग तुम्हीच लागणार वारसदार. अहो नाना, एवढं मला तुम्ही लहानपणापासून सांभाळा, मला काय पाहिजे नको ते बघितला, माझं शिक्षण केलं सगळं पूर्ण, आणि आता असं कसं म्हणताय बरं मी वारसदार लागणार नाही म्हणून? तुम्ही असं कसं म्हणू शकताय? तुम्ही नाही वारसदार लागणार तर कोण लागणार बरं?
अगं निष्ठे, कसं सांगू तुला, अगं लय दिवसापासून एक गोष्ट तुला सांगीन सांगीन म्हणतोय, पण माझं धाडस होत नव्हतं सांगायचं. अगं तुझ्या एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक मी कसा होणार? अगं तो तर अधिकार तुझ्या खऱ्या बापाचा आहे.
काय? अहो नाना, काय बोलताय तुम्ही? हे तुम्हाला समजतंय का? तुम्हीच तर माझे खरे वडील आहात ना.
अगं पोरे, मी तुझा बाप नाही. अगं तू लहान असताना या स्वामींच्या पायरीवर तुला आणून ठेवलं होतं कुणीतरी. तेव्हापासून मी तुझा सांभाळ केला, लहानाची मोठी केली, शिक्षण दिलं. तेव्हा कुठं जाऊन स्वामींच्या कृपेनं तू एवढ्या मोठ्या कंपनीची मालकीन झालीस. अगं मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की तू पोरगी होती म्हणून तुला कोणतरी नालायक या स्वामींच्या पायरीवर सोडून गेला. अगं मी ते बघितलं आणि तुला उचलली. का सोडून गेला तर ती मुलगी आहे म्हणून. तुला घेऊन गेलो मी घरी आणि तुला लहानाची मोठी केली, शिक्षण दिलं. अगं तुझा खराच बाप वारसदार होणार.
अहो नाना, असं काय बोलताय? तुम्हीच तर मला लहानपणापासून सांभाळलं, एवढं माझं संगोपन केलं म्हटलं तुम्हीच माझं वारसदार होणार आहे बघा.
नाही नाही निश्चय तसं नाही ग बाळा, तुझा खरा बाप मी नाही. अगं मी सांगतोय तेवढं ऐकून घे, मी तुझा बाप नाही.
अहो नाना, पण तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून का लपवलीसा?
अगं पोरे, कसं सांगणार तुला, सांग बरं मी. अगं हीच गोष्ट जर मी तुला सांगितली असती तर तुझ्या मनाला किती वाईट वाटलं असतं. म्हणून मीच माझ्या मनाला समजी घातली की नको सांगायला. अगं म्हणून मी ही गोष्ट तुला सांगितली नाही. अगं तुझा वारसदार तुझा खरा बापच होणार, एवढं लक्षात ठेव तू.
नाना, ते बघेन मी कुणाला वारसदार करायचं आणि कुणाला नाही. तुम्ही नका टेन्शन घेऊ, आपण नंतर बघू ह्याच्याबद्दल. हा नाना, तुम्ही आता घरी जा बरं, आणि काही टेन्शन घेऊ नका.
बर बर
हा, मी येते घरी संध्याकाळी लवकर.
बर बर अक्षय या.
होय, ते माझीच पोरगी आहे. देवा, माझी पोरगी मालकीन झाली. त्या पोरगीला मी देवळात सोडलं, पण आज एवढी मोठी मालकीन झाल्या. लय उपकार आहेत रे देवा तुझं. रुपे, ए रुपे, अगं पाण्याचा तांब्या घेऊन ये ग वाईस. आलीस का ग? ये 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 लवकर ये.
आली आली, जरा.
बस इथं वाईस, बस.
काय झालं?
अगं तुला आज लय मोठी आनंदाची बातमी सांगायची आहे.
अहो काय झालं ती तरी सांगा.
अगं सांगतो, सगळं सांगतो, पण रुपे मला माफ कर ग, माझ्याकडनं लय मोठी चूक झाल्या.
अहो काय झालंय खरं?
अगं सगळं सांगतो, पण मला माफ कर रुपे आज.
अहो काय झालंय, असं का रडतायसा?
अगं आपली पोरगी काय चोरीला बिरीला गेली नव्हती. त्या दिवशी आपली भांडणं झाली आणि घरात कोण नाही बघून तेव्हा त्या पोरगीला घेऊन स्वामींच्या देवळात सोडून आलो. मला माफ कर.
अहो काय बोलताय? अहो काय काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तरी काय तुम्ही?
मी लय दिवसापासून मी सगळ्यांपासून लपवलं,
अहो, काय बोलताय तुम्ही?
पण आज मला ती पोरगी देवळात भेटली. आज ते मोठ्या कंपनीची मालकीण झालं रुपये. पोरगीनं आपलं नाव काढलंय रुपये.
अहो काय सांगताय तुम्ही मला?
अगं त्या देवळात गेलो, तिथं त्या पुजाऱ्याचं बोलणं ऐकलं. पुजारी म्हणला त्या पोरगीला कुणीतरी त्या देवळापाशी सोडलं होतं आणि तेव्हाच मला सगळं आठवलं रुपये. ती दुसरी तिसरी कोण नाही रुपये, ती आपलीच पोरगी आहे.
हो काय बोलताय तुम्ही?
होय.
हो, माझी पोरगी म्हणजे माझी पोरगी किती मोठी झाली हो, साहेबीन झाली माझी पोरगी. कशी दिसत असेल होती, कशी असेल माझी पोरगी.
अगं रुपये, ती नुसती तुझीच नाही तर आपली पोरगी तिनं लय मोठं नाव केले. आपली सगळ्या गावाला सांगणार आहे माझी पोरगी एवढ्या मोठ्या.
थांबा थांबा, आता तुम्हाला तुमची पोरगी आठवायला लागले वय. अव तिला नको होती म्हणून तुम्ही एवढी एवढी असताना दिला सोडून, आणि आता ती माझी पोरगी एवढी मोठी साहेबीन झाली तर तुम्हाला तिचा पैसा दिसालाय वय. हा आता लालची सुटली वय तुम्हासनी.
रुपये, मला माफ कर, मी पाया पडतो तुझ्या, माफ कर मला.
अव आता तुम्हाला तिचा पैसा दिसायला लागलाय, तुम्हाला सोडताना तिला जरा सुद्धा लाज वाटली नाही का हो? हा एवढी एवढी असताना पोरगीला तुम्ही सोडून दिला सा. हे बघा, तुम्ही तिला सोडून दिला म्हणून तिचं काय राहिलेलं नाही. तुम्ही तिला सोडून दिला म्हणून ती वाऱ्यावर नाही जगली. माझ्या स्वामी समर्थांनी तिचा सांभाळ केलाय बघा, आणि म्हणूनच ना तुम्हाला स्वामी समर्थांनी अशा अद्दल घडवल्या बघा. स्वामींचे लय लय उपकार आहेत माझ्यावर, लय उपकार.
होय रुपये, माझी चूक झाली, चूक झाली, माझी चूक झाली, मला माफ कर, माफ कर मला रुपये. रुपये तू थांब, तू इथंच थांब, मी तिला घेऊन येतो, मी तिला आपल्या घरी घेऊन येतो रुपये, तू इथंच थांब.
नाही हो, नाही याची ती आता नाही याची. माझी निष्ठा फक्त आता स्वामींचीच आहे, स्वामींचीच आहे माझी निष्ठा आता. स्वामींनीच तिचा सांभाळ केलाय माझ्या. अक्षय, कार कुठे लावले?
तिथं झाडाखाली लावलं मॅडम, पार्क केलं.
पोरे, ए पोरे थांब. अगं कुठं कुठं हुडकलं तुला, अख्खं गाव पालतं घातलं, अगं देवळाच्या चारी बाजून हुडकलं आणि तू इथं आहेस वय.
अहो बाबा, काय झालंय तुम्हाला आणि एवढं काय पळत आलाय? किती धाप लागल्या बघा बरं.
अगं पोरे, आनंदच एवढा झालाय मला, माझी पोरगी एवढ्या दिवसात मला भेटली.
काय मला काय कळालं नाही. एक मिनिट एक मिनिट, काय बोलला तुम्ही?
माझी पोरगी म्हणजे मॅडम?
म्हणजे तुम्ही माझ्या वडिलात? अक्षय बघ जरा चेहऱ्यावरचा आनंद बघ.
होय होय पोरे, मी आज तुझा बाप आहे. अगं त्यावेळी परिस्थिती लय बेकार होती, म्हणून ह्या माझ्या हातानं तुला या स्वामींच्या पायरीवर ठेवलं होतं. पण त्यात काय तुझं वाईट झालं व्हय? चांगलंच झालंय की. आणि ह्याचाच मला लय आनंद व्हायला लागलाय आज.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आता माझा पैसा दिसायला लागलाय होय ना अक्षय? म्हणून पोरगी पोरगी करायला लागलेत. तवा नाही आठवली पोरगी? बघितलंस, ह्याच्यासारखी ना नालायक प्रवृत्तीच्या जगात माणसं आहेत म्हणून घरातल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाहीयेत.
हो बाबा, तुम्हाला जरा सुद्धा काही वाटलं नाही का? लक्षात ठेवा, तुम्ही एका आईला मुलीपासून आणि मुलीला आईपासून दूर केलंय, म्हणूनच स्वामींनी तुम्हाला अशा अद्दल घडवून आणल्या. चला आता निघा, निघा म्हणतोय ना, बघू नका, निघा. हो चला मॅडम तुम्ही.
पोरे, अगं बापाला सोडून जाऊ नको ग.
मॅडम सॉरी बरं का, मी ते जरा जास्तच बोललो. या जरा एक बोलायचं इथं बसा. हे बघा मॅडम, नानांनी तुमचा सांभाळ केलाय ही गोष्ट खरी आहे, पण म्हणजे मला असं वाटतंय की त्यांनी पण म्हणजे तुम्हाला एक जन्म दिलाय आणि तुम्ही त्यांना सांभाळायला पाहिजे. म्हणजे बघा ना, आज आपल्याला ते इथे भेटलेत, स्वा स्वामींचीच इच्छा असेल म्हणून ते आपल्याला आज भेटल्यात. त्यांना तर असं सोडून आपल्याला चालेल का? जर समजा मॅडम त्यांनी आज तुम्हाला जन्मच दिला नसता तर आज तुम्ही एवढ्या उंच पोचला असता का? म्हणजे बघा ना, आपण आज नानाला तर काय सोडणारच नाही, पण तुमच्या खऱ्या आई बापाला पण आपण सांभाळलं म्हणजे ते पण बरं होईल ना. पुन्हा उद्या म्हणाय नको की माझी पोरगी अशी वागली माझ्यासोबत, म्हणून मी एक सांगतोय तुम्हाला. बरं चला, मीटिंगला वेळ होतोय आपल्याला.